आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं? लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय. सध्या बीपीएलचा डेटाबेस मी आताच म्हणालो, त्याचा उपयोग करण्याला सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या ठिकाणी जे काही वातावरण आपण पाहिलंय बाहेर, जो काही आमच्या महिला भगिनींमध्ये एक उत्साह, जो उत्साह आहे त्याच्यामध्ये आम्ही हे चिंता होती प्रत्येकाला, महिलांना, भगिनींना गॅस सिलेंडरची, ती देखील आम्ही वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. घर चालवताना होणारी गृहिणीची ओढाताण जी आहे ती आपण लाडकी बहीण आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधून मिटवली. मुलगी शिकली, प्रगती झाली असं आपण म्हणतो, परंतु शिक्षणासाठी पैसे नाहीत असं म्हणून एका मुलीने आत्महत्या केली होती.